अपमान आहे. हा एक प्रकारे माझ्यावर जी केलेली टीका आहे हा माझ्या पत्नीचाही अपमान आहे. एक प्रकारे अशा पद्धतीचं विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन हे बाळराजे पाटील यांनी निवडणूक प्रचाराच्या
दिवस आहे, मात्र कुठेतरी भाजपाकडून आपल्यावरती टीका जी आहे ती विरोधकात म्हणून केली जाते. भाजपाचे माजी आमदार आहेत राजन पाटील यांच्या मुलांनी एक वादग्रस्त जे आहे ते वक्तव्य केलेलं आहे. तुमच्या मुलांच्या मागे आमची नावं लावा असं देखील जे आहे ते म्हणजे काय नेमका जी टीका केली वादग्रस्त टीका आपण कसं पाहता?
दरम्यान त्यांनी असं वक्तव्य केलं की आमची नावं घेतल्याशिवाय, म्हणजे कुणाकुणाची, राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील हे जे अनगरकर कुटुंब पूर्वी राष्ट्रवादीत होते, आता भाजपमध्ये गेले, आणि आमची नावं घेतल्याशिवाय विरोधकांना करमत नाही आणि एवढीच आमची नावं घ्यायची हौस असेल तर आपल्या मुलाबाळांच्या नावाच्या पुढं आमची नावं लावा. म्हणजे हा महिलेचा अपमान आहे, हा स्त्रीचा अपमान आहे, हा एक प्रकारे माझ्यावर जी केलेली टीका आहे हा माझ्या पत्नीचाही अपमान आहे. एक प्रकारे अशा पद्धतीचं विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन हे बाळराजे पाटील यांनी निवडणूक प्रचाराच्या दरम्यान केलेलं आहे. मी अनेक वेळेला प्रखर टीका केल्या, परंतु अशा पद्धतीनं महिलांच्या संदर्भानं इतक्या घाणेरड्या पातळीवर जाऊन कधीही आम्ही टीका केली नाही. आज त्यांच्याही घरामध्ये महिला आहेत, त्यांच्या त्याही आमच्या कोणतरी माता भगिनी आहेत. विरोधक जरी असले तरी त्यांच्या कुटुंबातल्या महिला ह्या आपल्या माता भगिनी असतात. कुटुंबातल्या महिलांपर्यंत जाऊन वक्तव्य करणं हे अत्यंत विकृत आणि घाणेरड्या मनोवृत्तीचं प्रदर्शन आहे. बाळराजे पाटील यांच्या अशा वक्तव्याच्या आधी त्यांच्या वडिलांनी म्हणजे राजन पाटलांनी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेला असंच वक्तव्य केलं होतं की आम्ही पाटील आहोत आणि लग्नाच्या आधी आम्हाला बाळ होतात. अशा पद्धतीचं चारित्र्यहीन आणि असंस्कृत पद्धतीचं वक्तव्य त्यावेळेला केलं आणि ते सगळ्या महाराष्ट्रभर त्या त्यांची त्यामध्ये छेतू झाली. आणि अजून वर असं सांगतात की आम्हाला त्याचा अभिमान आहे, आम्ही पाटील असल्याचा अभिमान आहे असं सांगतात. हे जे या राजन पाटील कुटुंबाच्या संदर्भानं अशा पद्धतीची वक्तव्य भाषण करताना सार्वजनिक ठिकाणी येतात, त्यावेळेला आपण लक्षात घेतलं पाहिजे की खाजगी स्तरावर हे कशा पद्धतीने वागत असते. त्यांची मनो मनोवृत्ती आणि दृष्टिकोन महिलांच्या बाबतीत हा अत्यंत घाणेरडा आहे हे यातून सिद्ध होतं. आणि त्यामुळंच मोहोळच्या जनतेनं भीमा सहकारी निवडणुकीत यांना पराभूत केलं, विधानसभा निवडणुकीत यांना पराभूत केलं, मोहोळच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यांना पराभूत केलं आणि अनगरची निवडणूक त्यांनी बळजबरीनं, दहशतीनं बिनविरोध करून घेतली आणि जिंकली, एवढंच त्यांचं त्यामध्ये यश आहे. आणि आत्ताच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अनगरकर पाटलांनी केलेलं वक्तव्य आहे, हे वक्तव्यच त्यांना पराभूत करणार.